या बातमीचे प्रायोजक आहेत विठ्ठल दाजी पाटील महाविद्यालय, सलगरे. आमच्याकडे BA, BCom, BSc या तीनही विभागात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी. आमच्या विद्यालयाची खास वैशिष्ट्ये: शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर गुणवत्ता यादीत आमचा नाव लौकिक. स्पर्धा परीक्षा, बँकिंग, रेल्वे, MPSC, UPSC व इतर स्पर्धा परीक्षेसाठी खास मार्गदर्शन कक्ष. 24 तास अभ्यासासाठी ग्रंथालय उपलब्ध. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करून गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याची आमची परंपरा. राष्ट्रीय, राज्य व विद्यापीठ पातळीवर क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग व योग्य मार्गदर्शन. तेव्हा आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आजच संपर्क साधा. प्रभारी प्राचार्य MS Magdum, mobile number 9764988685.
बेळंकी जिल्हा परिषद शाळेत विज्ञान कक्ष व ग्रंथालयाचे झाले उद्घाटन. उपायुक्त स्वालिहा मालगावे व सहाय्यक वनसंरक्षक प्रियांका सावंत यांची प्रमुख उपस्थिती. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. बेळंकी तालुका मिरज येथील जिल्हा परिषद शाळा नंबर 1 मध्ये मॉडेल स्कूल अंतर्गत लोकसहभागातून साकारलेल्या विज्ञान कक्ष व ग्रंथालयाचा उद्घाटन सोहळा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एरंडोली केंद्रप्रमुख अश्विनी भांबुरे मॅडम व वरिष्ठ मुख्याध्यापक रामगोंडा पाटील उपस्थित होते. यावेळी ज्यांचे बहुमोल योगदान लाभले त्यामध्ये बेळंकी जिल्हा परिषद शाळेच्या माजी विद्यार्थिनी व सध्या धुळे महानगरपालिका उपायुक्त असलेल्या स्वालिहा मालगावे व सहाय्यक वनसंरक्षक असलेल्या प्रियांका सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविकमध्ये मुख्याध्यापक शिवाजी वाघमारे यांनी मॉडेल स्कूल अंतर्गत शाळेमध्ये झालेल्या सर्व भौतिक सुविधांची माहिती दिली. शाळेच्या वतीने स्वालिहा मालगावे, प्रियांका सावंत, अश्विनी भांबुरे मॅडम, वरिष्ठ मुख्याध्यापक रामगोंडा पाटील व शाळेच्या सभामंडपासाठी योगदान दिलेले उद्योजक काकासाहेब बिसूरकर तसेच विज्ञान कक्ष व ग्रंथालयासाठी बहुमोल सहकार्य केलेल्या सर्व दानशूर ग्रामस्थांचा सत्कार यावेळी करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना उपायुक्त स्वालिहा मालगावे म्हणाल्या, लोकसहभागातून साकारलेल्या ग्रंथालयाला राष्ट्रपती अब्दुल कलाम यांचे नाव दिले आहे. त्याप्रमाणे ग्रंथालयात अभ्यास करून अब्दुल कलाम सारखा एकतरी विद्यार्थी घडला पाहिजे, असे त्या म्हणाल्या. या कार्यक्रमासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच विकास सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, संतोषवाडी व विकासनगर शाळांचे मुख्याध्यापक व बहुसंख्येने ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. पाहूया यावेळी व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया.
ज्यावेळी आम्ही शाळेचं काम बघितलं, शाळेचं जे कायापालट झालेलं आहे, म्हणजे मला आठवतं आहे 2015-16ची गोष्ट होती, तेव्हा मंदिराचा आणि माझा सत्कार झाला होता इथे, आमचं सिलेक्शन झालं होतं. 2015-16मध्ये शाळेची जी अवस्था होती आणि आत्ता जी शाळा आहे ती पूर्ण बदलली आहे, पूर्ण कायापालट झालेला आहे. आणि ह्याचं श्रेय आहे ते इथले मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आणि शाळा व्यवस्थापन समितीचे जे सदस्य आणि अध्यक्ष आहेत त्यांचं खऱ्या अर्थाने आहे. आम्ही तर फक्त निमित्त मात्र आहे की त्यांनी एवढं चांगलं करून दाखवलं म्हणून मग आम्हाला असं वाटलं की मग आपण पण काहीतरी हातभार लावावा. इनिशिएटिव्ह हा त्यांचाच होता, त्यामुळं खरं कौतुक जे आहे ते त्यांचंच करावं लागेल आपल्याला. दाते जे आहेत ते नंतरचा पार्ट आहे, म्हणजे त्यांनी दाखवलं, त्यांनी सांगितलं की एक विजन आहे, आपण असं करू शकतो, म्हणून मग आपण ते पुढं चालत गेलो आणि पुढं करत गेलो.
सर्वांना नमस्कार. जिल्हा परिषद शाळा नंबर 1 बेळंकी यासाठी आज अतिशय अभिमानाचा दिवस आहे, कारण लोकसहभागातून ग्रंथालय आणि विज्ञान कक्ष याचं आज उद्घाटन होत आहे. आणि ह्या केवळ भिंती आणि पुस्तकं नाही आहेत, तर विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याची ज्ञानदानाची द्वारे यासाठी नवी उभी खुली होणार आहेत. ग्रंथालय हे वाचनाची बॅटरी आहे आणि विज्ञान कक्ष हे प्रयोगशाळा, अनेक प्रयोग आपण ह्याच्यामध्ये करू शकतो, जिज्ञासा वृत्ती आपली वाढू शकते आणि ह्या दोघांचा संगम ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचं उज्ज्वल भविष्य नक्कीच उज्ज्वलित करेल याची मला खात्री वाटते. धन्यवाद.
मॉडेल स्कूलच्या एक गरज म्हणून शाळेची ग्रंथालय ही वाचन संस्कृती विकासाचं एक पायाभरणी यामध्ये होत असते. तर स्वालिया मालगावे आणि प्रियंका सावंत हे या दोघींनी जे सध्या अधिकारी म्हणून कार्यरत आहेत, यांनी शाळेची गरज ओळखून विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी एक भरघोस अशी मदत या ग्रंथालयाच्या माध्यमातून केलेली आहे आणि नक्कीच याचा फायदा विद्यार्थ्यांना होणार आहे. इथून पुढचा काळ जो आहे तो स्पर्धा परीक्षांचा काळ आहे, स्पर्धेचा आहे. या स्पर्धेमध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थी टिकला पाहिजे हे भविष्य ओळखून या दोघींनी खूप चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.